नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षरा प्रेग्नंट आहे हे कळाल्यानंतर शिवानी खूप आनंदित होते. तिला पकडते आणि फिरवत म्हणते, वहिनी वहिनी वहिनी, तुम्ही खूप छान बातमी सांगितली. अक्षरा म्हणते, हळूहळू. ती म्हणते, सॉरी सॉरी वहिनी, आपण भाऊजींना फोन करूया आणि आनंदाची बातमी सांगूया. अक्षरा म्हणते, नको. ती म्हणते, का? अक्षरा बोलते, अजूनच गैरसमज वाढतील. शिवानी म्हणते, वहिनी गैरसमज वाढणार नाही, दूर होतील. ती म्हणते, पण सहानुभूती वाढेल आणि मला तीच नको आहे. आता तीन महिने थांबले, अजून थोडं थांबते आणि गुड न्यूज मीच अधिपतींना सांगते. भुवनेश्वरी चारुहास येतात. अधिपती म्हणतो, काय झालं आईसाहेब? भुवनेश्वरी म्हणते, यासनी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अधिपती म्हणतो, काय झालं, भांडण झालं का, काही बोललेत का? भुवनेश्वरी म्हणते, बोललेत, पण पहिल्यांदा त्यांचा आम्हाला राग नाही आला तर आनंद झाला आहे. अधिपती म्हणतो, म्हणजे? भुवनेश्वरी म्हणते, सांगा की. चारुहास म्हणतो, तूच सांग. अधिपती म्हणतो, काही टेन्शन आहे का? तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, काय झालं? चारुहास म्हणतो, आई टेन्शनचं काहीच नाही आहे. ती म्हणते, तुम्ही पुण्यांदा भांडलेत का? भुवनेश्वरी म्हणते, नाही नाही, भांडण नाही, यांचं एक प्रपोजल आहे. अधिपती म्हणतो, प्रपोजल? चारुहास म्हणतो, एवढं सगळं सांगितलं तर तूच सांगून टाक ना. भुवनेश्वरी म्हणते, आता आहे का तुमचा लेख, तुमचं प्रपोजल, तुम्हीच सांगा की. आता अधिपती आजीकडे बघतो आणि दोघंही एकमेकाला खुणावतात. चारुहास काहीच बोलत नाही, मान खाली घालतो. भुवनेश्वरी म्हणते, अहो बोला की. तो म्हणतो, नाही माझी काही हरकत नाही, पण अधिपतीला सांगावं असं काहीच नाही ना? ती म्हणते, अहो अधिपतीला न सांगून कसं जमल, जे काय होईल त्यांच्या समोरच होईल, ते हाय म्हणून आम्ही ह्या घरात या जगात आहेत. चारुहास मनात म्हणतो, किती नाटकं करतेस, असं बोलून बोलून तू त्याला कायात ठेवलंस. त्याला असं वाटतं ही माझी आई आहे, हिने केवढं काय काय केलं माझ्यासाठी, त्याने तुझा खरा चेहरा पाहिला नाही जो मी पाहिला आहे. आजी म्हणते, काय झालं? भुवनेश्वरी म्हणते, काय झालं, एवढं काय झालंय, बोलत का नाही आहे, काय विचार बिचार बदलला की काय? चारुहास म्हणतो, मी सांगितलं ना, माझे विचार नाही बदलणार, मी माझा शब्द नाही फिरवणार. भुवनेश्वरी म्हणते, मग बोला की. चारुहास देवीसमोर जातो आणि मनात म्हणतो, देवी आई अक्षरा मला माफ कर, या लग्नाच्या होमामध्ये माझा बळी दिल्याशिवाय माझ्या मुलाचा संसार नाही उभा राहणार, माझ्या सुनेसाठी, नाहीतर मी वर जाऊन चारूला काय उत्तर देणार. तेवढ्यात देवीच्या डोक्यावरचं फूल खाली पडतं. आजी स्माईल करून म्हणते, देवीने ऐकलं बघा तुमचं, कौल दिलंय, तुमच्या मनामध्ये जे काय चाललं ना ते पूर्ण होणार. भुवनेश्वरी घाबरून म्हणते, एवढं काय बोलताय देवीशी? अधिपती म्हणतो, अहो बोला की, एवढं काय सस्पेन्स? चारुहास म्हणतो, मला कबुली द्यायची आहे, माझी चूक झाली, मी हिला घरात आणलं.
अधिपतीकडे बघून म्हणतो, नाही म्हणजे मी हिला घरात आणलं आणि हिला स्थान नाही दिलं. मी माझ्या कारणांमुळे तिच्याबद्दल मनात अडी धरली. बरंच काही बोलून म्हणतो, मी चुकलो आणि सगळ्या कारणांमुळे ती माझ्याशी अशी वागली. मी भुवनेश्वरीला समजून घ्यायला होतं. कुठली स्त्री एखाद्या माणसासाठी त्याच्या संसाराला होऊन घेते, इतका रागाराग करते, तिचं त्याच्यावर मनापासून प्रेम असतं, हे मला समजलं नाही. मी तिच्या हेतूवर शंका घेतली, तिला घालून पडून बोलत राहिलो. आता चारुहास बरंच काही बोलतो. अधिपती म्हणतो, यात काय नवीन आहे? आणि आईसाहेब तुम्हाला काय एवढा आनंद झाला? यांनी फक्त चुकांचा पाडा वाचला, तो सगळ्याच घरादाराला माहिती आहे, फक्त यांनी मान्य केलं एवढंच आहे. आजी म्हणते, हे काय कमी नाही, त्यांना जाणीव झाली. आजवर त्यांनी कबूल केलं नाही स्वतःच्या तोंडाने. मला लई आनंद झालाय बघा. अधिपती म्हणतो, हा बरं, मग पुढं काय चुका केल्या? चारुहास म्हणतो, अधिपती एवढंच नाही, मी माझ्या चुका सुधारायच्या ठरवल्यात. मी तिला जे पाहिजे ना ते द्यायचं ठरवलं आणि त्याच्या बदल्यात मला जे पाहिजे ना ती ते देणार आहे. अधिपती विचारतो, काय पाहिजे तुम्हाला? तो म्हणतो, तुझा संसार. अक्षरा मंदिरात जाते आणि हात जोडून म्हणते, देवा मला खात्री आहे आमचं प्रेम कधीच हरणार नाही. अधिपतीचा अंकुर माझ्या पोटात वाढतोय. शिवानी ओंक्याला म्हणते, तू भाऊजींशी बोल. तो म्हणतो, शिवानी मी जास्त नाही बोलू शकत, तो माझा बॉस आहे गं. अक्षरा म्हणते, आमच्यातलं अंतर मिटू दे आणि आमचा संसार सुखाचा होऊ दे. आता देवाच्या डोक्यावरचं फूल खाली पडतं. अधिपती म्हणतो, आमचा संसार म्हणजे? आजी म्हणते, होय, तुमचा संसार सुखाचा व्हायलाच पाहिजे. चारुहास म्हणतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, अक्षरा घरात आलीच पाहिजे. अधिपती म्हणतो, हे पाहिजे तुम्हाला? चारुहास म्हणतो, हो हेच पाहिजे मला, आणि त्या बदल्यात मी भुवनेश्वरीशी लग्न करायला तयार आहे. अधिपती भुवनेश्वरीकडे बघतो आणि म्हणतो, काय म्हणालात तुम्ही? आजीला खूप आनंद होतो. ती म्हणते, मी मी लग्न असं ऐकलंय, कान वाजलाय का माझा? अधिपती म्हणतो, नाही मी पण तेच ऐकलंय. चारुहास म्हणतो, हो लग्न. आजी म्हणते, भोये ऐकलं का, तुझं लग्न होणार. ए दुर्गे लग्न होणार. भुवनेश्वरी म्हणते, आहे तिला इथे येण्यापासून अडवलंय आम्ही. पण आजीला एवढा आनंद होतो, ती सारखं बोलत असते. चारुहास म्हणतो, पण पहिले अक्षरा घरात येणार आणि नंतर लग्न. अधिपती म्हणतो, तुम्ही व्यवहार करताय. तो म्हणतो, तसं काहीच नाही, आमचं ठरलंय. तो विचारतो, यात प्रेम कुठे? चारुहास म्हणतो, प्रेमाची काय गरज आहे? अधिपती म्हणतो, अशा लग्नाला काय अर्थ आहे? आता मात्र चारुहास बोलत असतो आणि अधिपती विरोध करतो. हे ऐकून भुवनेश्वरीचा चेहराच पडतो. चारुहास म्हणतो, आमचं असं ठरलंय, अक्षरा घरात येणार, नंतर आमचं लग्न होणार. अधिपती म्हणतो, अहो त्यांचा आणि तुमच्या लग्नाचा काय संबंध? चारुहास बोलतो, संबंध आहे ना, घट्ट संबंध आहे. अधिपती म्हणतो, एक मिनिट, मास्तरीनबाई बाहेर गेल्या, त्याला आईसाहेब जबाबदार आहे असं तुम्हाला वाटत असेल आणि तुम्ही आईसाहेबांशी लग्न केल्यानंतर आईसाहेब त्याला परत घरला बोलून घेतील, हा तुमचा भ्रम आहे, असं काहीच होणार नाही. चारुहास म्हणतो, हे बघ अधिपती, माझं मन मला सांगतंय, माझ्या पटावर मला हा डाव खेळायचा आहे. अधिपती म्हणतो, आईसाहेब तुम्ही यात पडू नका बरं का, यांचं मन बदललं आहे म्हणून हे नातं घडून यायला लागलं आहे, असं काहीच नाही आहे, त्यासनी असं वाटतंय तुम्ही हे सगळं केलेलं आहे. आता मात्र भुवनेश्वरी जाम हादरते. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई बाहेर गेल्या ह्या तुमच्यामुळे गेल्या असं यासनी वाटतंय आणि त्यामुळे हा व्यवहार आहे शुद्ध व्यवहार, एक हात से दो एक हात से लो अशातला मॅटर आहे, बाकी काहीच नाही, तुम्ही नाही म्हणून सांगा. चारुहास म्हणतो, अधिपती असं का करतोस, तिला काय हवंय, माझ्याशी लग्न करायचं, मला काय हवंय, माझी सून घरात यावी. अधिपती म्हणतो, लगीन करताय मग असल्या अटी काय घालताय, लगीन करायचंय लग्नासाठी लगीन करा, प्रेम आहे म्हणून लगीन करा. चारुहास समजवतो पण अधिपती काय मान्य करत नाही. तो चारुहासला बरंच काय बोलतो आणि म्हणतो, आईसाहेब तुम्ही डन करून टाका, बाय बाय टाटा, मंडळ आभारी आहे. आईसाहेब तुम्ही नाही म्हणून सांगा. शिवानी म्हणते, ओंकार तू भाऊजींना सांगून टाक, ते बाबा होणार आहेत. अक्षर म्हणते, नाही नाही वहिनी, मलाच सांगायचे. शिवानी म्हणते, बास वहिनी, हा काय तुमचा हट्ट, संसार मोडायला आला तरी तुम्ही सांगत नाहीये. अहो तुम्हाला कळतंय का, यामुळे तुमच्या बाळाची फरफड होणार आहे. भाऊजींना ही बातमी कळल्यानंतर त्यांना किती आनंद होईल, सगळंच बदलेल. पण तुमचं आपलं एकच, मी सांगणार मी सांगणार आणि सांगत तर नाही. आता शिवानी अक्षराला फाडफाड बोलते, ती रडायला लागते. शिवानी म्हणते, सॉरी वहिनी. ती म्हणते, नाही तुमचं बरोबर आहे, यामध्ये माझ्या बाळाचीच फडफड होणार. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई घरला आल्या नाही तर तुम्ही लग्नच करणार नाही, हा व्यवहार कशाला, ज्यात प्रेमच नाही ते लग्न काय उपयोगीचं, तुम्ही ती अट काढून टाका, पाहिजे तर माझी ना नाही. मुळात मास्तरीबाईला घरलाच यायचं नाही, तिचंच घोडं पेंड खातंय. आता चारुहास समजवतो पण अधिपती काय ऐकत नाही आणि अक्षराविरुद्ध पण बोलत असतो आणि म्हणतो, आईसाहेब तुम्ही शांत का बोलत का नाही आहे? मनुष्य ते अधिपती तुम्ही शांत व्हा, नाही म्हणजे तुमचं बरोबर आहे. अधिपती म्हणतो, नाही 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 ते काय होणार नाही, यांचं कसं वाटेल ते करून मास्तरीबाईला घरला घेऊन यायचं आहे, आम्हाला पण त्या घरलाच आल्या पाहिजे, आम्हाला पण आनंद होणार आहे. पण असं नाही लग्नाचं प्रपोजल ठेवायचं आणि त्यात पण अट घालायची. हे काय बाजार वे, तुम्हाला कांदे दे मी तुला कोथिंबीर देतो. आईसाहेब नको नको नको, हे आपल्याला नकोच आहे. ती ती अधिपती तसं नाही आहे. तर अहो हे लग्न प्रेमातून होत नाही आहे. ती ती पण लगीन होतं आहे ना. आता मात्र अधिपती संशयाने भुवनेश्वरीकडे बघत असतो. असेच म्हणून अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.